दिवाळीचा जल्लोष सुरू असतानाच नवी मुंबईत पुन्हा एकदा फुटपाथ आणि गर्दीच्या भागात फटाक्यांच्या स्टॉलची भर पडली. सणाची रोषणाई वाढत असली तरी या अनधिकृत स्टॉल्समुळे नागरिकांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. गर्दीच्या ठिकाणी आणि पादचाऱ्यांच्या मार्गावर उघडपणे फटाक्यांची विक्री होत असल्याने केवळ कायद्याचे उल्लंघन होत नाही, तर नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. फुटपाथवर उभारलेल्या या स्टॉल्समुळे चालणाऱ्या लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. फुटपाथ हे नागरिकांच्या चालण्यासाठी असतात, फटाक्यांसारख्या ज्वलनशील वस्तू विकण्यासाठी नव्हे. मग मनपा प्रशासनाने या स्टॉल्सला परवानगी कोणत्या आधारावर दिली? या विक्रेत्यांकडे पीईएसओ संस्थेकडून परवाना आहे का? नसल्यास हे नागरिकांच्या सुरक्षिततेशी खेळ करण्यासारखं आहे, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते अनरजीत चौहान यांनी उपस्थित केलाय. त्यांनी पुढे मनपा प्रशासनावर फुटपाथ विकल्याचा गंभीर आरोपही केला आहे.
नवी मुंबईमध्ये आता तुम्ही सध्याची जी परिस्थिती बघितली, प्रत्येक फुटपाथ, तुम्ही कुठलाही शहर, कुठलाही नोड घ्या, तुम्ही नेरूळ घ्या, वाशी घ्या, एपीएमसी घ्या, तुर्भे घ्या, प्रत्येक ठिकाणी सगळे फुटपाथ ॲक्च्युली विकले गेलेले आहेत. मला समजत नाही ॲक्च्युली की ही जी फुटपाथ जी संविधानिक अधिकारमध्ये, म्हणजे माझा नागरिक म्हणून आणि टॅक्स पेअरच्या अधिकारमध्ये, सुप्रीम कोर्टाचा पण ॲक्च्युली ऑर्डर आहे त्याच्यामध्ये की this is a fundamental right की तुम्ही ॲक्च्युली त्या फुटपाथ, त्या पदचारी जे आहेत ते नागरिकांची सोडा, नाही तर इतर दिवशी तुम्ही फुटपाथवरती जे फेरीवाले जे बसतात त्याच्यावरती कशाला कारवाई करतात? पण एनी ही फंडामेंटल राईटची झाली. पण मला आयुक्तांना डायरेक्ट विचारायचं आहे की साहेब, तुम्हाला पेसो पेसो नावाचं ऑर्गनायझेशन माहिती आहे? पेसोमधून ॲक्च्युली तुम्हाला लायसन्सेस, हे जे फेरीवाले जे बसलेत, जे आज ॲक्च्युली जे व्यापारी बनलेत, त्यांना तुम्हाला माहिती आहे का की त्यांच्याकडे लायसन्स आहे का, परवाने आहेत का पेसोची? एक्सप्लोजिव्ह ऍक्ट आहेत त्याच्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशीचा आणि दोन हजार आठचे रूल्स आहेत. साहेब, आयुक्त साहेब, तुम्ही नागरिकांना का जीवाशी खेळताय? उद्या तुम्हाला पण माहिती आहे की कधी ना कधी ॲक्च्युली प्रत्येक वर्षी तुम्हाला दिसतो की इथे फटाकेचा आग लागलेली आहेत आणि हे स्टॉल्समध्ये, ते स्टॉल्स जे रेसिडेन्शियल एरियाजमध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी लावलंय. मुंबई पोलीस ऍक्ट लागतो त्याच्यामध्ये. जेवढे फुटपाथ आहेत ते मुंबई पोलीस ऍक्टचा अधिनियम खाली येतात. हे सगळं असून सुद्धा तुम्ही प्रत्येक नोडमध्ये फुटपाथ हा विकले का विकले? मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी पेसोला विनंती करतो, it is too much, the city is going under fire. मला असं वाटतं पेसोनी याच्यावरती ताबडतोब दखल घ्यावी आणि गुन्हा दाखल करावा.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठेतरी मोठं नेग्लिजन्स तुम्हाला वाटतं प्रशासनाकडून होत आहे?
ही पूर्ण नेग्लिजन्स आहे. महाराष्ट्र सरकार पण ऍक्च्युली ह्याच्यावरती पण काहीतरी अधिनियम काढायला पाहिजे की फेरीवाल्यामध्ये तुम्ही फटाके, आणि सुप्रीम कोर्टाने तुम्हाला ज्वलनशील पदार्थ पण सांगितलंय की जेवढे ज्वलनशील पदार्थ आहे ते फुटपाथवरती अनधिकृत आहे. हे फेरीवाल्यांना पण माहिती आहे की आपण ऍक्च्युली सिलेंडर वापरू शकत नाही, पण तुम्ही सात दिवसासाठी तुम्ही देऊन टाकले, विकले टाकला. अक्षरशः this is actually a con me me condemn करतो याच्यावरती.
कुठेतरी संगणमत आहे.
डेफिनेटली डेफिनेटली इथे कमिशनर हॅज टू सी, कारण त्यांनीच ऍक्च्युली हे सगळं कांड केलं आहे. त्यांना ऍक्च्युली याच्यावरती ताबडतोब ऍक्शन घ्यायला पाहिजे. दक्षता घ्या साहेब, नाहीतर it will be too late. Every year, प्रत्येक वर्ष तुम्ही बघितलं असेल, काहीतरी ऍक्च्युली घटना होतो आणि काहीतरी नुकसान होतो. साहेब, थांबवा. ग्राउंड आहे तुमच्याकडे मोठे मोठे. नवी मुंबई हा गार्डन सिटी आहे. तुमच्याकडे प्ले ग्राउंड आहेत, पार्किंगचा इश्यू नाहीये. प्ले ग्राउंडमध्ये ठेवा. तुमच्याकडे एकरोमध्ये चार चार पाच पाच एकरचे तुमच्याकडे प्ले ग्राउंड आहे, तिथे ठेवा, पार्किंग करा, विकरा, विक्री करा जेवढं फटाके पाहिजे. काहीच ऑब्जेक्शन नाही आमचा.
म्हणजे मोठा धोका उद्भवू शकतो जर अशा प्रकारे या वर्दळीच्या ठिकाणी फुटपाथवर असे.
एव्हरी प्रत्येक वर्ष होतोय, प्रत्येक वर्ष, प्रत्येक वर्ष होतोय. कुठे ऍक्सिडेंट होत नाहीये, पण प्रत्येक वर्ष हे फटाकेमध्ये आग लागतोय. किती नुकसान होतोय लोकांचा. आयुक्त साहेब, एक प्रश्न आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळमध्ये किती टक्क्यांनी का? कारण त्याच्यावरती तुमची बंदी आहे की नवीन मंडळ तुम्हाला देता येत नाही. तुम्ही नेरूळमध्येच ऍक्च्युली आमच्या नेरूळमध्ये फक्त बघा, ज्या ठिकाणी फक्त एक ठिकाणी आज दहा आणि बारा लागलेले आहेत. साहेब आयुक्त, तुम्हाला माझा एकच प्रश्न आहे. तुम्ही घरातून जेव्हा बाहेर निघता, नेरूळ स्टेशनचा सर्कलला तिथे चार स्टॉल लागले फुटपाथवरती. साहेब, डोळे उघडून कधीतरी बघा, नागरिकांवरती थोडासा दया करा.
नवी मुंबईसारख्या विकसित शहरात प्रशासनाची ही निष्काळजी भूमिका चिंतेत टाकणारी ठरत आहे. थोडं दुर्लक्ष झालं तरी एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दिवाळी आनंद आणि प्रकाशाचा सण आहे, पण जर सुरक्षेची नियमबद्धता पाळली नाही तर हा सण दुःखद ठरू शकतो. आता सर्वांच्या नजरा मनपा प्रशासनाकडे आहेत. ते कधी आणि काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल, जेणेकरून ही दिवाळी रोषणाईची राहील, धुराची नाही.